नमस्कार, मानागावच्या पार्ट टूमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. त्यानंतर आम्ही मानागावच्या त्या सरस्वती नदीच्या पॉईंटवरती जाऊन पोचलो. त्यानंतर इकडचा व्ह्यूचा नजारा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो.
हा, अतिउत्तम नजारा.
सरस्वती नदीच्या व्ह्यू पॉईंटपासून थोड्याच अंतरावरती पुढे गेल्यावरती माना गावातील पहिलं दुकान इथे आहे.
नमस्कार मित्रांनो, ही भारतातलं पहिलं दुकान म्हणून ओळखलं जातं.
त्या त्यानंतर वसुधरा वॉटरफॉलकडे ट्रेकिंग करत सहा किलोमीटर क-, ट्रेकिंग करून आम्ही तिकडे गेलो. ट्रेकिंगचा व्हिडिओ काय काढता आला नाही, कारण की मोबाईलची चार्जिंग नव्हती. हा व्हिडिओ दुसऱ्याच्या मोबाईलमध्ये शूट करून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही व्ह्यू बघू शकता. त्या साईडला तिबेटची बॉर्डर आहे, तिकडे कोणी गेलं नाही, काही दिसतही नव्हतं, कारण की सगळे ढग खाली आलेलं होतं, म्हणजे सगळे धुकं आजूबाजूला होतं आणि वॉटरफॉलचा पण प्रेशर एवढा होता की खूप सारी तिकडे थंडी वाजत होती. तर तुम्ही पण मानागावच्या वसुधरा वॉटरफॉलला जर जात असाल तर वरती खूप थोडीफार प्रमाणात थंडी वाजते, तर त्यामुळे तुम्ही रेनकोट आणि गरम कपडे सोबत घेऊन जा ट्रेकिंग करताना आणि आनंद त्यानंतर वॉटरफॉलचा आनंद घेऊ शकता. बघू शकता तुम्ही वॉटरफॉल कशा प्रकारे आहे.
आता फॉग असल्यामुळे इथे काही दिसणार नाही तुम्हाला. कुठं कुठल्याच ठिकाणी काही दिसू शकत नाही, कारण की इकडे ढग खूप खालून वाहतात.
Thanks for watching Ajay More Creation channel. Like, comment, subscribe.